नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बटाटा म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडतो आणि त्यातल्या त्यात मुलांना तर बटाट्याचे वेगवेगळे प्रकार खायला खूप आवडतात. तर आज आपण बटाट्याचे काप बनवणार आहोत. हे मुलांना तुम्ही डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि बटाटे धुवून घेतल्यानंतर आपण बटाट्याची साल काढून घेणार आहोत. मी अशा पद्धतीने इथे दोन्ही बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर बटाटे आपल्याला कट करून घ्यायचे, याचे काप बनवून घ्यायचे. त्यासाठी इथे मी एक बटाटा घेतलेला आहे आणि त्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत. तुम्ही अख्ख्या बटाट्याचे काप करून घेतले तरी चालतील, म्हणजे आपण जसं चिप्स बनवतो तसे पण काप बनवून घेतले तर चालतात. पण मी इथे बटाटा मोठा असल्याने त्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत आणि अर्ध्या अर्ध्या भागाचे मी इथे काप बनवून घेणार आहेत. अशा पद्धतीने काप केलं तर शिजायला पण जास्त वेळ लागत नाही आणि दिसायला पण थोडंसं छान दिसतं. जास्त जाडही करायचं नाही आणि एकदम पातळही करायचे नाहीत. आपण इथे बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत. मी सगळे बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसवर तेल गरम करायला ठेवलेले आहे, कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे. दोन्ही छान तळल्यानंतर यामध्ये आपण जे बटाट्याचे काप बनवून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे. मी ते काप धुवून घेतलेले नाहीत, कट केल्यानंतर लगेच फोडणी बनवून घेतलेली आहे आणि एक काप टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर यात आपण मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यामुळे बटाट्याचे काप लवकर शिजतात, त्यामुळे मी इथे चवीनुसार मीठ टाकून घेतलेली आहे आणि थोडीशी हळद टाकून घ्यायचे. आणि हळद टाकल्यानंतर आपण हे सगळं फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. आणि मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला अगदी कमी गॅसवर बटाट्याचे काप शिजवून घ्यायचे. अगदी मऊ होईपर्यंत आपल्याला हे काप शिजवायचे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅस एकदम कमी ठेवायचे आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला हे बटाट्याचे काप शिजवून घ्यायचे, तरच ते व्यवस्थित शिजले जातात. आधीमध्ये तुम्ही झाकण काढून एक दोन वेळेस परतूनसुद्धा घेऊ शकता. एक पाच ते सहा मिनटात आपले बटाट्याचे काप एकदम मऊ होतात. तुम्ही पाहू शकता कलर पण खूप मस्त आलेला आहे आणि बटाट्याचे काप आपले हे शिजलेले सुद्धा आहेत आणि कढईला लागलेले सुद्धा नाहीत किंवा ते करपले नाहीत. व्यवस्थित असे आपले हे बटाट्याचे काप शिजलेले आहेत. आता यावर आपण लाल तिखट टाकून घेऊया. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकून घेऊ शकता. त्यानंतर यात आपल्याला गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडासा धने जिरे पावडर टाकून घेतलेले आहेत आणि थोडासा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. आणि मीठ तर आपण अगोदरच टाकलेले आहे. आणि त्यानंतर मी इथे थोडासा पावभाजी मसाला टाकून घेतलेला आहे, यामुळे टेस्ट ही खूप छान येते. आता सगळे मसाले आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून सगळ्या बटाट्याच्या कापाला हे व्यवस्थित लागले जातील. आणि बटाट्याच्या कापाला सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर हे आपल्याला जास्त वेळ शिजवायची गरज नाही, कारण आपले बटाटे अगोदरच हे एकदम व्यवस्थित शिजलेले आहेत. फक्त मसाल्याची चव ही बटाट्याच्या कापामध्ये उतरली पाहिजे, त्यामुळे अगदी दोन मिनटं आपण याला परतून घेऊया. आता हे व्यवस्थित आपण सगळं परतून घेतलेले आहेत आणि त्यानंतर वरून आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर परत एकदा आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. हे बटाट्याचे काप दिसायला जितके छान दिसतात, खायलाच तितके टेस्टी पण लागतात. तुम्ही हे भातासोबत किंवा पोळीसोबत किंवा नुसते जरी खाल्ले तरी खूप छान लागतात. आता हे आपले बटाट्याचे काप तयार झालेले आहेत. गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम मऊ असे हे आपले बटाट्याचे काप झालेले आहेत. तर अशा पद्धतीने बटाट्याचे काप तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, खूप छान होतील. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.